ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
बदलापूर येथील मुलींवरील अत्याचाराचा आरोपी अक्षय शिंदे याचा मृतदेह उल्हासनगर 3 येथील शांतीनगर स्मशानभूमीत दफन करण्यावरून मोठा वाद निर्माण झाला होता. रविवारी पोलीस संरक्षणात अंत्यसंस्काराची प्रक्रिया सुरू झाली. मात्र स्थानिक नागरिकांनी याला कडाडून विरोध करत खोदलेला खड्डा बुजवला. बदलापूरचा रहिवासी अक्षय शिंदे याला उल्हासनगरच्या पवित्र भूमीवर दफन करणे अयोग्य असल्याचे नागरिकांनी सांगितले. उल्हासनगर शिवसेना महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी आणि त्यांच्या समर्थकांनी या कारवाईला विरोध केल्याने तणाव वाढला. त्यानंतर पोलिसांनी शिवसेना नेते राजेंद्र चौधरी यांच्यासह महिला आणि शिवसेना पदाधिकारी व स्थानिक नागरिकांना ताब्यात घेतले.
होते ते राजेंद्र.
रोल
रोल.
चौधरी साहेब,
चौधरी साहेब, काय नेमकं म्हणणं आहे आपलं?
नाही, आपल्या सर्वांना माहिती, काही दिवसापूर्वी ज्या नराधमानी बदलापूरमध्ये जे कृत्य केलं त्या नराधमाचं पोलिसांनी एन्काउंटर केल्यानंतर त्याची बॉडी बदलापूरचे लोक दफन करणारा विरोध करतात, कारण तो बदलापूरमध्ये राहतो आणि बदलापूरचे लोक त्या बॉडीला दफन करायला विरोध करतात आणि ती बॉडी जर उल्हासनगरच्या या पवित्र मातीमध्ये आणून जर दफन करणार असतील तर त्याचा आम्ही विरोध करतो. आम्ही इथे त्यांना ती बॉडी दफन करून देणार नाही.
एकंदरीत आता जो या ठिकाणी खड्डा खणला, काय नेमकी माहिती आहे, कोणी खणलाय, कधी, काय?
नाही, मी पण आत्ताच आलो, मला माहिती मिळाली फोनद्वारे की असा असा विषय इथे होतोय. त्याची माहिती मिळाल्या मिळाल्या मी आपल्या इथे आलो, इथे बघितलं खड्डा खोदलेला आहे. तो खड्डा कोणी खोदला, का खोदला, कशासाठी खोदला याची माहिती घेतोय. पण जर त्या नराधमाची बॉडी जर इथं आणून दफन करणार असतील तर त्याचा विरोध आम्ही नक्की करणार.
सर, अशी माहिती मिळते की पोलिसांचा सांगण्यावरनं हा खड्डा इथं खोदण्यात आलेला आहे.
कोर्टाने सांगितलेलं आहे,
पोलिसांनी कोणी सांगितलं, काय सांगितलं त्याची माहिती घेतो आणि पोलीस जर इथे त्याची बॉडी दफन करत असतील पोलिसांचाही आम्ही विरोध करू.
सरकारमध्ये तुम्ही आहात, उपमुख्यमंत्र्यांनी जबाबदारी घेतलेली आहे की येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सोमवारपर्यंत दफन होऊन अहवाल सादर केला जाणार आहे.
अहवाल सादर करणारे कोर्टात.
मात्र तुम्ही सत्तेमध्ये आहात आणि विरोध करताय, हे कितपत योग्य वाटतंय आपल्याला?
सत्तेमध्ये असतानाही ते बदलापूरला राहत होते. बदलापूरची लोक, बदलापूरचे आमदारही सत्तेत आहेत, त्यांनी त्याचा विरोध केला. तो राहतो तिथं ते दफन झालं पाहिजे. उल्हासनगरमध्ये तो राहत नाही, त्याची बॉडी इथं या पवित्र मातीत दफन केली नाही पाहिजे अशा नराधमाची. जर त्यांची भूमिका ती आहे तर आमची भूमिका पण हीच आहे की नराधमाची या मातीमध्ये ती बॉडी दफन झाली नाही पाहिजे.
मात्र बदलापूरमध्ये दफनविधीसाठी जागा नाही आहे, त्यामुळे त्या ठिकाणी थोड्या अडचणी येतात सरकारला.
बदलापूरमध्ये जागा आहे किंवा नाही हे आम्हाला माहीत नाही, पण तिथल्या लोकांनी, तिथल्या स्थानिक आमदारांनी विरोध केलाय हे मला माहिती आहे आणि मी त्या बाबतीमध्ये इथे विरोध करतोय.
8 दिवसांपासून अंत्यसंस्कारासाठी जागा न मिळाल्याने अखेर कडेकोट बंदोबस्तात अक्षय शिंदे यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.